अनियंत्रित वाहनामुळे मोठा अपघात, तरुण जागीच ठार. वन विभाग वडसा जवळील घटना. देसाईगंजवरून आरमोरी मार्गे एक किलोमीटर अंतरावर वन विभाग वडसा जवळील टर्निंग पॉइंटवर दुचाकी वाहन अनियंत्रित झाल्याने तरुण जागीच ठार झाल्याची घटना आज दिनांक सोळा मे रोजी दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार सदर युवक बाहेर ठिकाणाहून देसाईगंज मार्गे दुचाकीने जात होता, मात्र अचानक वन विभाग वडसाजवळील टर्निंग पॉइंटवर इतर वाहनांची रेलचेल सुरू असल्याने दुचाकी वाहन क्रमांक एम एच छत्तीस ए एम सत्याहत्तर एकवीस अनियंत्रित होऊन रस्त्याच्या बाजूला दुचाकी व युवक पडला. त्यात त्याचा उजवा पाय मोडला असून डोक्याचा भाग चेंदामेंदा झाल्याचे घटनेवरून दिसून येते. जागीच ठार झालेल्या युवकाचे नाव श्रीकृष्ण राजकुमार वंजारी, वय बत्तीस वर्षे, राहणार आसगाव पवनी असे आहे. तसेच सदर युवक इंजिनियर असल्याचे कळते. सदर घटनेची माहिती देसाईगंज पोलीस प्रशासनास दिली असून युवकाचे प्रेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय देसाईगंज येथे पाठविण्यात आले आहे. पुढील तपास देसाईगंज पोलीस ठाण्याचे ठाणेदार अजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली देसाईगंज पोलीस प्रशासन करीत आहे. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four aapki awaz.